C MARATHI, चर्चाही होणारच.
बुवाची सौंदत्ती तालुका रायबाग येथील सुपुत्र सुधीर गणपती देसाई यांनी भारतीय लष्करातील सतरा वर्षाची सेवा पूर्ण करून गावी परतल्यानं गावात उत्साहाचं वातावरण होतं. बसस्थानकाजवळ ग्रामस्थ व निवृत्त सैनिक संघटनेतर्फे त्यांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सजवलेल्या वाहनातून गावातील प्रमुख मार्गावर मिरवणूक काढण्यात आली. देशसेवेत दीर्घकाळ कार्य केलेल्या आपल्या जाव- जवानाचा सन्मान करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महंत महाराज मठामध्ये आयोजित सत्कार समारंभात सुधीर देसाई यांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमास ओंकार आश्रमचे शिवशंकर स्वामीजी व मातोश्री भ्रमराभिका देवी यांचं दिव्य सानिध्य लाभलं. स्वामीजींनी मार्गदर्शन करताना सैनिक ही राष्ट्राची खरी शक्ती आहे, रणांगणात जीव धोक्यात घालून सेवा करणारा प्रत्येक जवान देव देवतुल्य आहे असं सांगितलं. सत्कारानंतर सुधीर देसाई यांनी कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले, गावकऱ्यांचं प्रेम आणि कुटुंबाचा पाठिंबा हेच माझ्या सेवेमागचं बळ होतं. आज मिळालेला सन्मान आयुष्यभर अविस्मरणीय राहील अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमात सौंदती निवृत्त सैनिक संघटनेचे अध्यक्ष काकासाहेब देसाई, उपाध्यक्ष कृष्णा माने, रायबाग सैनिक संघटनेचे अध्यक्ष मंजुनाथ कमलाक्षी, उपाध्यक्ष शिवानंद दांडापुरे, अथनी सैनिक संघटनेचे अध्यक्ष शिवमलाप्पा कुरळी, चिकोडी तालुका सैनिक संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र माने, सौंदती ग्रामपंचायत विकास अधिकारी एस एस न्यामगौडर उपस्थित होते. यावेळी रमेश कल्याणी, महेश लोटे, सचिन लोटे, निलेश जाधव, प्रदीप देसाई, पोपट देसाई, रतन शिंदे, कल्लू भिष्टे, सदाशिव भिष्टे, शंकर भुई, विलास जाधव, प्रफुल्ल पाटील, मारुती भिष्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सौंदती तालुका रायबाग भारतीय लष्करातील सतरा वर्षांची सेवा पूर्ण करून गावी परतलेल्या सुधीर गणपती देसाई यांच्या बसस्थानकाजवळ ग्रामस्थ व निवृत्त सैनिक संघटनेतर्फे जल्लोषात स्वागत करताना सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.